नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आपण स्वतः तसेच आपल्या कुटुंबातील सर्वांनी नेत्रदानाचा संकल्प केला आहे. नेत्रदानातून अनेक दृष्टीहीन व्यक्तींना नवी दृष्टी प्राप्त होऊ शकते. यास्तव अधिकाधिक लोकांनी नेत्रदानाचा संकल्प करावा, असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज केलंय. National Association for the Blind NAB या अंध व्यक्तींच्या शिक्षण, पुनर्वसन आणि रोजगारासाठी कार्य करणाऱ्या संस्थेचा चौऱ्याहत्तरवा स्थापन दिवस संस्थेच्या वरळी मुंबई येथील सभागृहात सोमवार दिनांक वीस रोजी संपन्न झाला. त्यावेळी राज्यपाल बोलत होते. झारखंड येथे आपण राज्यपाल असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्र्याहत्तरव्या वाढदिवसाला त्र्याहत्तर लोकांनी नेत्रदानाचा संकल्प केला होता. तर दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रात आल्यावर पंतप्रधानांच्या वाढदिवसाला आपल्या आवाहनानुसार सातशे चाळीस व्यक्तींनी नेत्रदानाचा संकल्प केला. यंदा होणाऱ्या पंतप्रधानांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसाला सात हजार पाचशे लोकांकडून नेत्रदानाचा संकल्प करून घेण्याचं लक्ष्य आपण ठेवलं असल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलंय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.